Wadner Kargil gate येथील श्रुती गंगाधर या दोन वर्षांच्या चिमुकल्यावर बिबट्याने काल रात्री हल्ला केला होता. आर्टिलरी सेंटरमधील अंगणात खेळत असताना हल्ला करून बिबट्या त्याला घेऊन गेला होता. ही घटना काल रात्री साधारण दहा वाजेच्या सुमारास घडली. रात्रीपासूनच या चिमुकल्याला शोधण्यासाठी स्थानिकांकडून तसेच वन विभागाकडून मोहीम हाती घेण्यात आली होती. या शोधकार्यात वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, आर्टिलरी सेंटरचे अधिकारी, कर्मचारी, जवान, नाशिक विभागाची रेस्क्यू टीम, पोलीस असे सुमारे अडीचशे ते तीनशे अधिकारी कर्मचारी या व्यतिरिक्त शोधकार्यासाठी थर्मल ड्रोन, श्वान पथक, पायी शोध या सर्व मार्गांचा अवलंब करण्यात आला. तसेच वडनेर गेट, वडनेर गाव, विहित गाव आणि पंचक्रोशीतील जवळपास दोन हजार नागरिक, युवक या बालकाचा शोध घेत होते. आज अखेर सतरा तासांनंतर सिवेज ट्रीटमेंट प्लांटच्या मागे घनदाट जंगल आहे. या जंगलात पडलेल्या झाडांच्या खाली चिमुकल्या श्रुतिकचा मृतदेह आढळून आला. जंगल घनदाट असल्याने आणि मृतदेह आडव्या झाडाखाली असल्याने काल रात्रीच्या अंधारात त्याला शोधणे शक्य झाले नाही. मात्र अखेर आज श्रुतिकचा मृतदेह सापडला. शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.